इगतपुरी नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज इगतपुरी राजकीय वातावरण तापलेलं आहे. आपण आता इगतपुरी येथील शिवसेना शाखेजवळ आहोत. या शाखेवर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जी प्रचाराची सुरुवात होत आहे. आपल्या बरोबर येथील जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत Shubhangi Dalvi, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्या नेमक्या कोणत्या मुद्द्यांवर या निवडणूक लढवत आहेत. काय सांगा?
माझा मुद्दा तोच आहे, पाणी प्रश्न महिलांसाठी, मुलांसाठी रोजगार, महिलांसाठी हॉस्पिटलची सुविधा, ते जेणेकरून महिलांचे हाल नाही झाले पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. आणि गावाचा विकास हा झालाच पाहिजे. आणि मी ग्वाही देते की मी निवडून आल्यानंतर किंवा माझा हा पॅनल निवडून आल्यानंतर हे काम आम्ही करणार म्हणजे करणार.
आपल्या बरोबर माजी नगरसेवक यशवंत दळवी सुद्धा आहेत, हे त्यांचे पतिदेव आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कोणते मुद्दे घेऊन ते आता या निवडणुकीला त्यांच्या संघ घेऊन सामोरे जात आहेत.
इगतपुरी शहराचा गेल्या 30-35 वर्षापासून विकास खुंटलेला आहे. बाजारपेठेला एकदम अवकाळीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा शहरामध्ये शिक्षणाचे उच्च शिक्षण नसल्या कारणाने विद्यार्थी हा बाहेरगावी शिक्षणाला जातो, त्यामुळं स्थलांतरीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये याच्यावर मात करण्यासाठी मी आणि आम्ही सर्व मिळून इगतपुरी शहरातील जे शिक्षण संस्था आहे त्यांच्या माध्यमातून चांगले उच्च शिक्षित कॉलेज इगतपुरी शहरात आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. मूळ प्रश्न आहे पाण्याचा. पाण्याचा प्रश्न हा इगतपुरी शहराचा जटिल आहे. पूर्वी एकच तलावाच्या पाणी पुरवठ्याची समस्या होती, आज आपल्या एकच तलावाचं पाणी होतं, आज आपल्याला 3-3 तलावाचे बाहुली धरणाचं पाणी सुद्धा इगतपुरी शहराला मिळतं, तरी सुद्धा पाणी पुरवठा सुरळीत नाहीये. याच्यावर मात करण्यासाठी आम्ही योग्य नियोजन करून नागरिकांना रोज 2 तास तरी पाणी पुरवठा दररोज मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही कार्य करू, काम करू. कारण की 24 तासाचा शब्द हा खोटा शब्द आम्ही नागरिकांना देणार नाही. कारण की पुऱ्या महाराष्ट्रात महानगरपालिका असो, नगर परिषद असो, कुठं पण सुद्धा 24 तास पाणी महाराष्ट्रात दिलं जात नाही. त्याकरता आम्ही जे योग्य आहे, जे करण्याजोगे योग्य आहे, पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे हा आमचा प्रयत्न राहील आणि तो करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. दुसरी गोष्ट, राम हे जे 14 वर्ष वनवासात होते आणि आपलं राम मंदिर इगतपुरी शहराचं हे 17 वर्ष झाले वनवासात आहे. आम्ही सत्तेवर आल्यानंतर राम मंदिर पुढच्या 4 महिन्यात लोकांना आम्ही खुलं करू ही आम्ही ग्वाही देतो. तसेच इगतपुरी शहरातील जे गणपती विसर्जन किंवा देवी विसर्जनाचा जो गिरणारा तलाव आहे हा पुनरुज्जीवित करून त्याच ठिकाणी हे विसर्जनाचा कार्यक्रम होईल असं मी प्रयत्न करेल. कारण की काय होतं, दरवेळेस नागरिकांना इतरत्र ठिकाणी जाऊन कुठं पिपरीला जातं, कोणी तळेगावला जातं, कोणी कुठं तलावावर जातं, विसर्जन करतं, ती ही दरवर्षी लोकांची हाल झालेली आहे. हे हाल रोखण्यासाठी जे पूर्वी पार चालत आलेली प्रथा आहे ती पूर्ण सुरू करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
इगतपुरीच्या राम मंदिरचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो 4 महिन्यात पूर्ण करू असं महाविकास आघाडीच्या वतीने माजी नगरसेवक यशवंत दळवी यांनी सांगितलेलं आहे. शैलेश पुरोहित, TV9 Marathi, Igatpuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.